श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेच्या अनुभूती या चॅनलवर ठाणे येथील एका सेवेकरांचा अनुभव आहे. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा व परमपूज्य गुरुमाऊलीमुळे जीवनात यशस्वी झालो. माझे श्रद्धास्थान सद्गुरू परमपूज्य मोरेदादा आणि परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादामुळेच जीवनात यशस्वी झालो आणि अभियांत्रिकी क्षेत्रात मला महत्त्वपूर्ण योगदान देता आले. राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्यात 33 वर्ष 11 महिने सेवा केल्यानंतर नुकतंच सेवानिवृत्त झालो. या काळातच महामार्ग, टुरिस्ट सेंटर, मोठे मोठे पूल, संरक्षण भिंती, हॉस्पिटल, न्यायालय, वसतिगृह, निवासस्थाने, पर्यटक निवासस्थाने असे मोठे मोठे प्रकल्प उभारण्याची संधी मला मिळाली. पाटबंधारे खात्यात कनिष्ठ अभियंता म्हणून नोकरीला सुरुवात केल्यानंतर पुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. कालांतराने सद्गुरू परमपूज्य मोरेदादांचे आशीर्वाद घेण्यासाठी दिंडोरीला गेल्यावर त्यांना परीक्षेविषयी सांगितल्यावर माझ्याकडे पाहून एका क्षणात ते म्हणाले, जा, तू सिलेक्ट झालास, तू पास झालास. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी पास झाल्याची खबर मिळाली आणि सहाय्यक अभियंता श्रेणी 1 म्हणून माझी निवड झाली. सद्गुरू परमपूज्य मोरेदादाच्या आशीर्वादाने माझी कारकिर्दी बहरू लागली. त्यानंतर परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने सार्वजनिक बांधकाम खात्यात कार्यकारी अभियंता म्हणून माझी निवड झाली. दरम्यानच्या काळात जनतेच्या हिताचे प्रकल्प यशस्वीपणे उभारू शकलो याचे मला मनस्वी समाधान आहे. प्रदीर्घ काळानंतर सेवानिवृत्त झालो आणि परमपूज्य गुरुमाऊलींना माझा कार्य अहवाल सादर केला. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादामुळेच माझ्या जीवनाचे सोने झाले आहे. श्री स्वामी समर्थ.